माझ्या सर्व प्रेमळताईंना नमस्कार. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिले असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण हो. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे तर नेहमी आपल्या ब्लॉगला सकाळी सकाळी सुरुवात होत असते. तर आता सकाळचे वाजलेले आहेत 8:30 आणि आजचा वार आहे रविवार. तर हा रविवारचाच व्हिडिओ आहे, थोडा लेट अपलोड होत आहे. तुम्ही जसं जसं व्हिडिओ कंटिन्यू कराल तसं तसं तुम्हाला त्याचं उत्तर मिळेल की हा व्हिडिओ लेट का आलेला आहे. तर बघा आता दादांना थोडा वेळ आहे, तर दादा इथे साफसफाई करत आहेत गार्डनची. तर गार्डनमध्ये आंबा, त्यानंतर पपई, चिक्कू, सीताफळ, डाळिंब, रामफळ ही सगळी झाडं आहेत ना भरपूर वाढली होती. तर त्याचं सकाळी सकाळी ती झाडं कट केलेली आहेत आणि खाली वांगं अशा फळभाज्या लावलेल्या, सिमला मिरची, कारलं, भेंडी अशा. तर त्याला ना ऊन लागत नव्हतं. वरची जी मोठी झाडं आहे ना ती वाढली होती भरपूर आणि त्या झाडांना सूर्यप्रकाश मिळत नव्हता, त्यामुळे ती सगळी झाडं सकाळी सकाळी कट केली आणि गार्डन वगैरे सगळं लोटून काढलेलं आहे, पालवी वगैरे भरून टाकलेली आहे. आता तुम्ही आधीचा व्हिडिओ जर पाहिला असाल तर माझी किचनमधली साफसफाई चालू होती. किचनमधली साफसफाई झाल्यानंतर मी इथे आलेली आहे बाहेर आणि बाहेरचं अंगणातलं आणि हा जिना पॅसेज वगैरे जे काय आहे ना ते सगळं त्याच्या जाळ्या वगैरे काढून घेणार आहे. आता तुम्हाला ना इथं कॅमेऱ्यामध्ये दिसत नसतील पण भरपूर अशा जाळ्या झाल्या होत्या आणि सगळं डोक्यावर अंगावर पडत होत्या. असो, तर मी काही आंघोळ केली नव्हती. तर या आधीचा तुम्ही व्हिडिओ जर पाहिला नसेल माझा हेअर केअर रुटीनचा तर तो नक्की पहा. याआधी मी तोच व्हिडिओ शूट केला आणि लगेच इकडे कामाला आली आहे. तर आता बघा इथे थोडीशी ना पावडर टाकलेली आहे. तर आम्ही इथं पणत्या लावतो ना, तर त्या पणत्याचं तेल वगैरे सगळं असं सांडलेलं आहे तिथं आणि चिकट झालं होतं, त्यामुळे मी ते ब्रशनी खसाखस घासून काढलेलं आहे आणि स्वच्छ केलेलं आहे. दिवाळीला पणत्या लावल्या होत्या तर बरेच दिवस ते घासलं नव्हतं. मी रोज पुसून घेत होते पण ते काही ओल्या कापडानं निघत नव्हतं, त्यामुळे आता इथे पावडर टाकून घासून काढलेलं आहे. आणि पाणी आलं ना की एवढी गडबड, एवढी धावपळ असते ना की विचारायलाच नको. कारण रोजचं वापरायचं पाणी भरून आपल्याला एक्स्ट्राचं हे जे पाणी मिळेल ना तेवढ्या पाण्यामध्ये आपल्याला हा जिना वगैरे स्वच्छ धुवायचा असतो. आता एवढी साफसफाई कशासाठी तर तुम्हाला माहिती आहे, सोमवारी अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांची स्थापना होणार आहे, प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्याच जल्लोषामध्ये ही सगळी साफसफाई चाललेली आहे. आणि असं म्हणतो ना की जिथे पॉझिटिव्हिटी, स्वच्छता आहे, जिथे हात फिरेल तिथेच लक्ष्मी फिरेल असं म्हणतात ना, तर ते खरं आहे. म्हणूनच घर एवढं छान स्वच्छ ठेवण्याचा मी प्रयत्न करत असते. आणि त्याचबरोबर बघा आता इकडे ना मांढरदेवीची यात्रा आहे. आता यात्रा जत्रा चालू झाल्या नाही की पाहुणे रावळे येतातच आणि समोरच मांढरदेवीचा डोंगर आहे, इथून मांढरदेवी जवळ आहे. तर माझ्या माहेरचं कुलदैवत आहे मांढरगडची काळेश्वरी. तर मग इथं त्या 26 तारखेला यात्रा आहे मांढरदेवीची, 25 तारखेला आहे आणि 26 तारखेला शिळी यात्रा आहे आणि 25 तारखेला ताजी यात्रा आहे. तर मग कोणी ना कोणीतरी येतच असतं. मग अधूनमधून कसं कोणी फोन करून येतं, मग कोणी अचानक येतं. मग आलं तरी कोणीही अचानक आलं तरी घर आपलं स्वच्छ पाहिजे, ह्यासाठी ह्या सगळ्या कारणास्तव हे सगळी स्वच्छता माझी चाललेली आहे. तर बघा आता छान अशा खिडक्या वगैरे धुवून घेतल्या आणि एक एक पायरीना मी छान ब्रशनं घासून काढलेली आहे. म्हणजे काय होतं की जिथे कुठे चिखल माती हे लागलेलं असेल का नाही, अडकून बसलेलं असेल कुठं, तर ते सगळं निघून जातं. म्हणून एक एक पायरी घासून अशी खराट्याने स्वच्छ करते. आणि बाहेरचे सुद्धा जे ब्लॉक आहे लावलेले ना, तर ते ब्लॉकसुद्धा छान घासून काढते. म्हणजे मग काय होईल की खरकटं किंवा गाडी लावलेलं गाडीचं ऑइल पडत असतं, पार्किंग आहे तर ते सगळं चिकट आहे ना, पावडर टाकून घासून काढते. म्हणजे मग मला बरं वाटतं, स्वच्छ वाटतं. तर कधी कधी बघा कोणाला असं व्यसन असतं, जास्त स्वच्छतेचं सुद्धा व्यसन असतं. तर अतिस्वच्छतासुद्धा चांगली नाही आपल्या शरीरासाठी. आपण कसं अतिव्यायाम केला की आपली तब्येत बिघडते, अगदी तसंच आहे. तर मला ना अतिस्वच्छता लागते, त्यामुळं कधी कधी ना माझी तब्येत बिघडते. आणि 2 दिवस तसंच झालेलं आहे. आता मी रेकॉर्ड करते ना, तर तो मंगळवारचा दिवस आहे. तर बघा तब्येत इतकी बिघडली होती, 2 दिवस इतकी स्वच्छता करून साफसफाई करून करून. तुम्ही जर माझा हेअर केअरचा जर व्हिडिओ पाहिला असेल तर त्या व्हॉईसमधून तुम्हाला कळालं असेल की नक्कीच माझी तब्येत बिघडलेली होती त्या दिवशी. तरीही मी तो व्हिडिओ शूट केला आणि अपलोड केला लवकरच. मला कारण असं सुट्टी घ्यायला आवडत नाही, रोजच्या रोज ब्लॉग अपलोड केले ना की बरं वाटतं. तर असो, आता बघा इथे दादा सगळी स्वच्छता करून घेत. तर उठल्या उठल्या सगळेच इथे कामाला लागली होती. चहा नाश्ता बाकी होता सगळ्यांचा, माझीसुद्धा आंघोळ झाली नव्हती. तर तेल वगैरे आधी मी डोक्याला लावून घेतलं, मसाज केलं आणि मग त्यानंतर आंघोळ राहिली होती. तर जरा आज उशिराच आंघोळ होणार आहे, कारण आज पूर्णपणे स्वच्छता चालू होती. तर आता आंघोळ वगैरे करणार आहे, चहा नाश्ता करणार आहे. जेवण झाल्यानंतर मग निवांत तुमच्याबरोबर बोलते.
तर बऱ्यापैकी आपलं काम जे आहे ना ते आवरून झालेलं आहे. आणि आता तुम्हाला दिसत असेल कसं दिसतंय हे सगळं असं छान चकचकीत झालेलं आहे. तर ही सगळी जी मांडणी आहे ना, ते मांडणीत भांडी कमी वाटतात, पण जेव्हा घासायला काढू ना तर तेव्हा भरपूर अशी भांडी साठतात. तर ते घासता घासता नको झालं होतं, 2-3 टप भांडी साठून राहिली होती आणि भरपूर असं काम झालंय. म्हणजे घर किचनमधलं केलंच, पण त्यानंतर जिनासुद्धा स्वच्छ केलेला आहे धुवून, जाळे वगैरे काढले, तर भरपूर असं काम झालेलं आहे. आणि आता ना काम तर 3 वाजेपर्यंत संपूर्ण काम जे आहे ते उरकलं होतं. आता वाजलेले आहेत 4, 4:30, 4 वाजलेले आहेत. आणि त्यात आहे ना देवानं इतका त्रास दिलाय ना, सतत नुसतं त्याचं रडगाणंच चाललंय सारखं. आज दिवसभर तो रडतोयच. सकाळी जरा मूड त्याचा चांगला होता, पण आता त्याला काय झालंय काय माहिती. आता छान केस वगैरे धुतले, जाळे वगैरे काढताना काय होतं, सगळं आपण जे झाडतो घाण ती सगळी डोक्यात पडते. फॅन वगैरे सुद्धा स्वच्छ केलेले आहे. तर तुम्हाला आता किचन दाखवते मी. छान असं ऊन सुद्धा पडलेलं आहे.
का रडतोयस? मी लाड करू का तुझा?
तू माझं नाही,
मी तुझी नाहीये का?
मी पप्पाच आहे.
का बरं, तू पप्पाच आहेस. मग मी
मला पप्पाला मला
पप्पा कामाला गेले, आपल्याला पैसे पाहिजे ना? पैसे पाहिजे ना आपल्याला?
नाही.
आ मग तुला आईस्क्रीम खायला कुठनं पैसे आणायचे आपण?
नाही, आईस्क्रीम नको.
नको तुला आईस्क्रीम? बरं, मग मी सांगते फोन करून पप्पाला, आय देवाला आईस्क्रीम नको आहे, तुम्ही या घरी, काही पैसे कमवायला जाऊ नका, काय ठीक आहे. खूप त्रास दिला, इतका त्रास दिला ना दिवसभर, इतकं डोकं दुखतंय ना. मला तर असं वाटतंय की कधी मी ना थोडासा चहा करून पिते, शांत बसते, कारण एडिटिंग पण नाही केलेलं अजून. एडिटिंग कंटिन्यू माझं 2 दिवसाचं एडिटिंग राहिलेलं आहे. काल पण व्हिडिओ आला नाही, कारण हेच सगळं किचनमध्ये साफसफाई करत होते आणि बराचसा हॉल जो आहे ना तो सुद्धा स्वच्छ केलेला आहे. आणि हे असं चाललंय बघा, हे बघा इकडे असं. कशाला ओरडतोय, कशाला ओरडतोय? लाड करते मी तुझा, थांब, लाड करते, थांब थांब ना, मला किचन दाखवू दे ना त्यांना, मला जिना दाखवायचा आहे त्यांना. आपण सकाळी जिना कसा धुतला, देवा कसं पाण्यामध्ये उड्या मारत होता, हे की नाही? मारत होता ना उड्या, किती डुबुक डुबुक उड्या मारल्या. हो, मुंग्या झाल्यात ना, काहीतरी सांडले तिथं बाळा. हे बघा आमचा जिना किती स्वच्छ झालाय. उद्या काय आहे माहितीये का? थांब थांब, मला त्यांना सांगू दे. उद्या आपली दिवाळी आहे, त्यामुळे हे सगळं स्वच्छ केलं. आयुष दादा, हा बर चल बघू, मग मी तुला संध्याकाळी फिरायला नेते. हा हे बघा त्यांना जिना दाखवते, जिना आपला किती छान स्वच्छ झालाय जिना बघा. इकडचा पण जिना किती स्वच्छ झालाय, तिकडचा पण छान स्वच्छ, काचा सुद्धा छान चमकायला लागलाय. तर चला आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. तुम्हाला आता कळलंच असेल की किती माझं डोकं दुखतंय आणि किती मी दिवसभर खरंच त्रास काढलेला आहे. त्रास हो बरं नाही जात मी त्यांना सांगते ना, आमच्या मी सांगते ना, एक मिनटं, अरे देवा एक मिनटं, एक मिनटं मला बसू दे इथं.
नको.
कुठं आपलं दार नाही लावलेलं, घराचं दार नाही लावलं, मनी माऊ येईल आणि दूध पिऊन जाईल आपलं, दूध पिऊन जाईल आपलं. मग
नाही
दार नाही लावलेलं, कुठं जायचं खाली सांग बरं.
जायचं.
छान ऊन पडलंय, ये आपण गॅलरीत उभं राहू उन्हामध्ये, मी तुला जाळीत टाकते. चल यांना दाखवते देवा कसं, देवा कसं जाळीमध्ये चालतो.
नको.
खाली खाली कुठं जायचंय?
जायचंय.
कुठं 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 जायचंय?
मला मला जायचंय.
बरं मी पाणी पिऊन येऊ का? पाणी पिऊन येऊ का मी? चल रडणं बंद कर आधी, रडणं बंद कर.
तर बघा असा माझा आजचा दिवस गेलेला आहे. आत्ता तुम्ही जो काही तमाशा पाहिला, किती म्हणजे किती हट्टी आहे देवांश. तर मी हा व्हिडिओ खरं तर शेअर करणारच नव्हते, पण म्हटलं तुमच्या घरी जर लहान मुलं असतील तर ते सुद्धा इतकेच हट्टी आहेत का? कारण तुम्ही आजपर्यंत पाहिलं मी असा रडारडीचा कधीच व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केला नाही आहे. पण 2-3 दिवस झालं मला देवांश इतकाच त्रास देतो आहे. तर त्याचा स्टॅमिना जो आहे ना रडण्याचा, तो 3-3 4-4 तास कंटिन्यू रडू शकतो आणि विसरत तर अजिबात नाही. एखादी गोष्ट त्याच्या मनाला खटकली, त्याला खटकली, त्याचा स्वभाव असा आहे की तो ती अजिबात विसरत नाही. 2-3-3 तास म्हटलं तरी तो रडू शकतो, त्रास देऊ शकतो एखाद्याला. तर त्याने मला आज असाच त्रास दिला होता. पप्पा त्याचे कधी गेले होते, सकाळी गेले होते, 2 वाजता निघून गेले होते आणि आत्ता वाजलेले आहेत 4, 4:30 वाजत आलेले, जवळजवळ 5 वाजत आलेले आहेत. तरीसुद्धा तो कंटिन्यू रडतच होता, रडतच होता. अजूनही त्याचं रडणं चालूच आहे. आपल्या आतमध्ये तो रडतोय आणि मी इथे गॅलरीमध्ये शांतपणे उभे राहिलेले आहे, कारण काहीच करू शकत नाही अशा सिच्युएशनमध्ये. त्यांना मी लाड करते, समजवते, तरीही तो ऐकत नाही. तर त्याच्यासाठी ना मी बरेचसे व्हिडिओ बघितलेले आहे की मुलांना कसं मॅनेज करायचं कसं, तर सगळं करूनही झालेलं आहे माझं, पण त्याच्यामध्ये काही बदल मला दिसतच नाही. आणि एकच मी नियम पाळते की संयम ठेवणं, कारण रागाच्या भरात आपण मुलांवर हात उचलतो, रागवतो, तर तसं नाही केलं पाहिजे. कारण रागाच्या भरात काय होतं, मनात काहीही विचार येतो, मारावंसं वाटतं, सगळं करावंसं वाटतं. पण अशा वेळेला ना शांतपणे डोकं शांत ठेवणं आणि डोळे मिटून शांत एका जागेवर बसणं हा बेस्ट उपाय मला वाटतो. याने बऱ्यापैकी ज्या काही घडणाऱ्या गोष्टी आहेत त्या टाळल्या जाऊ शकतात असं मला वाटतं. तर असं मी मॅनेज करते माझ्या मुलाला. तुमचीही मुलं इतकीच हट्टी आहेत का? मला नक्की कमेंट करून सांगा. पण तुलना कधी मुलांमध्ये करूही नाही, कारण प्रत्येक फूल जसं वेगळं असतं वासाला, रंगाला, आकाराला, तशीच प्रत्येक मुलं वेगवेगळी असतात आणि प्रत्येकाचा स्वभाव हा वेगळा असतो, प्रत्येकाचे गुण आणि दोष वेगवेगळे असतात. त्यामुळे तुलना मात्र कोणाचीही कोणाबरोबर करू नका आणि आपलं मूल आहे त्याला आपणच मॅनेज करायचं, आपणच समजून घ्यायचं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ जरा वेगळा होता आणि लेट आल्याबद्दल मनापासून माफी मागते, पण परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.